छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. भिवंडी ब्राह्मण आली येथील रमालक्ष्मी टावरमध्ये धर्मवीर संभाजी महाराज मित्रमंडळतर्फे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. प्रथमतः धर्मवीर संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस मंडळाचे ज्येष्ठ सदस्य केतन पवार, प्रणय परब, महेश गुप्ता, श्रीकांत शिंदे, रोहित मुले यांनी पुष्पार्पण व पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या शिबिरासाठी संकल्प ब्लड सेंटरचे डॉक्टरांचे पूर्ण टीम ही उपस्थित होते. या शिबिरामध्ये अनेक युवा वर्ग भाग घेऊन रक्तदान केले. या कार्यक्रमामध्ये रक्त देणाऱ्या दानकर्त्यांना व येणाऱ्या पाहुण्यांना धर्मवीर संभाजी मित्रमंडळाचे अध्यक्ष रितेश मोहन बल्लेवार, उपाध्यक्ष नितेश केशरवानी, राहुल नचारे, सचिव बाबू शिंदे, आयुष सनस, सुजल आलसी, खजिनदार सोनू केसरवानी, चेतन केसरवानी इत्यादी यांनी सर्व मान्यवरांना सत्कार केले व कार्यक्रमासाठी ही मेहनत केले. चला पाहूया या कार्यक्रमाची काय झलक.
संभाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज इथं प्रथमच आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आमच्या मंडळाच्या वतीने. धर्मवीर संभाजी महाराज मित्रमंडळ रजी, आमचा ब्राह्मणाईचा यो मंडळ आहे. पहिलाच वर्ष आहे आमचा का आम्ही जयंतीनिमित्त महाराजांच्या रक्तदान शिबिर हा ठेवलेला आहे. महाराजांची आठवण म्हणून आम्हाला पहिल्यांदा संधी भेटली का महाराजांची जयंतीनिमित्त आम्हाला रक्तदान असा यो श्रेष्ठ दान करायला भेटला आणि बऱ्याचशा युवकांनी इथं बोलतात ना साथ दिली आम्हाला. भरपूर जणांनी रक्तदान केलं इथं येऊन आणि जे आज जे आपले जे जवान आहेत त्यांनी आपण त्यांच्यासाठी काय करू नाही शकलो एवढं जसं पाहिजे तसं, पण आम्ही जे केलं एक छोटीशी भेट म्हणून एक रक्तदान शिबिर म्हणून आम्ही इथं साजरा केलेला आहे. आणि ह्यो प्रथमच आमचा वर्ष आहे मंडळाचा. पण मागच्या वर्षी आम्ही गोविंदा पथकासाठी मंडळ स्थापना केलता, महाराजांच्या नावाने स्थापना केलता. तर आम्ही असा विचार केला, महाराजांच्या जयंतीनिमित्त हे काय आपण छोटस एक बोलतात ना, महाराजांचा मूर्ती, महाराजांची आठवण म्हणून राहिली पाहिजे आपल्या, महाराजांचा सहवास आपल्या राहायला पाहिजे, त्यासाठी आम्ही हे साजरा केला.
जयंती निमित्त आज वर्ष 395 झाले, तर या निमित्त संकल्प मित्र मंडळ यांनी ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला आहे. तर मी पण ब्लड डोनेट केला. आमच्या युवकांनी आज जयंती निमित्त ब्लड कॅम्प ठेवला आहे, तर मला खूप आनंद झाला.